प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Miraj तालुक्यातील महाराष्ट्र व कर्नाटकच्या सीमेवर असणाऱ्या सलगरे गावातील व सलगरेपासून कर्नाटकला जोडणाऱ्या अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली होती. गेली कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम प्रलंबित होतं. सलगरे गावचे तत्कालीन सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तानाजीराव पाटील यांच्याकडून अनेक वर्षापासून या रस्त्यासाठी पाठपुरावा सुरू होता. याविषयी अनेक वेळा पत्रव्यवहारही करण्यात आला होता. सलगरे गावचे माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या पाठपुराव्याला यश मिळून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सलगरे गावात तब्बल 18 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. यामध्ये अनेक विकास कामे मार्गी लागणार असून कर्नाटकात जोडणारे वर्षानुवर्ष प्रलंबित असणारे रस्त्यांची कामेही मार्गी लागणार आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून 4 कोटी 17 लाख रुपये सलगरे मदभावी रस्ता तानाजीराव पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेला आहे. याचप्रमाणे सलगरे ते पांडेगाव, सलगर ते अरळीहट्टी, सलगर ते शिरूर याही रस्त्यांची कामे मंजूर झाली आहेत आणि काही कामे लवकरच सुरू होतील, असे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य तानाजी पाटील म्हणाले.
नमस्कार. आदरणीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सलगर गावामध्ये जवळजवळ 18 कोटीचा निधी प्राप्त झालेला आहे. सलगर गाव हे मिरज पूर्व भागामधलं शेवटचं गाव आणि सीमा भागातलं एक बाजारपेठेचं गाव म्हणून बघितलं जातं. या सलगर गावामध्ये सीमा भागातले रस्ते बरेचसे प्रलंबित होते आणि त्या रस्त्याचा प्रश्न वारंवार भाऊंच्याकडे पाठपुरावा करून या ठिकाणी निकाली निघालेला आहे असं म्हणतं वावगं ठरणार नाही. जवळजवळ सलगर पांडेगाव रस्ता असेल, सलगर शिरूर रस्ता असेल, सलगर आरळहट्टी, सलगर मदभावी रस्ता, सलगर जांडावट रस्ता इत्यादी रस्त्यासाठी या ठिकाणी बजेटमधून असेल, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून असतील, शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून 18 कोटीचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि लवकरच हे रस्ते या ठिकाणी चालू होणार आहेत. उर्वरित रस्त्यासाठी सुद्धा भाऊंच्याकडे पाठपुरावा चालू आहेत आणि तेही रस्ते लवकर पूर्ण होतील. मी या सलगरगावचा एक नागरिक या नात्यानं आदरणीय सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सुरेशभाऊ यांना सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि सीमा भागातल्या सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. आणि जसे हे रस्ते केलेले तसेच उर्वरित सुद्धा रस्ते पूर्ण करतील अशी सुद्धा अपेक्षा त्यांच्याकडून या ठिकाणी व्यक्त करतोय. सलगरचे रस्ते सीमा भागातले झाल्यामुळं सलगरची बाजारपेठेला मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार आहे आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्या दोन राज्यामधला एकंदरीत शेतीचा व्यवसाय असेल किंवा मुलांच्या शाळेंचा असेल, सर्वच बाबतीमध्ये एकंदरीत ह्या रस्त्यामुळं दोन राज्यामधला समन्वय चांगल्या पद्धतीनं जोडला जाणार आहे.